राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण प्रक्रिया आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी पार पडली आहे जिल्हा परिषदेची आरक्षण सोडत कार्यालय अहिल्यानगर येथे तर कोपरगाव पंचायत समिती गणाचे आरक्षण सोडत कोपरगाव तहसील कार्यालयाच्या सभागृहात उपजिल्हाधिकारी सायली सोळंके आणि तहसीलदार महेश सावंत यांच्या उपस्थितीत पारदर्शक पद्धतीने जाहीर करण्यात आली या सोडतीत जिल्हा परिषद पाच गट तसेच कोपरगाव तालुक्यातील पंचायत समिती दहा गणांचे आरक्षण काढण्यात आले महिला अनुसूचित जाती जमाती तसेच इतर मागासवर्गीय घटकांसाठी राखीव जागांसाठी घोषणा करण्यात आली असून या आरक्षण सोडतनंतर राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे सोडतीचा कार्यक्रम तहसील कार्यालयातील सभागृहात संपन्न झाला यावेळी प्रशासकीय अधिकारी विविध पक्षांचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते सर्व आरक्षण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पाडल्याने उपस्थितांनी समाधान व्यक्त केले यामध्ये तालुक्यातील के गणांचे आरक्षण पुढील प्रमाणे वारी अनुसूचित जाती धामोरी अनुसूचित जमाती ब्राह्मणगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला करंजी नागरिकांचा मागास प्रवर्ग सुरेगाव सर्वसाधारण महिला सवत्सर सर्वसाधारण शिंगणापूर सर्वसाधारण महिला कोळपेवाडी सर्वसाधारण महिला चांदे कसारे सर्वसाधारण पोहेगाव सर्वसाधारण महिला जिल्हा परिषद गटाचे आरक्षण पुढील प्रमाणे सुरेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ब्राह्मणगाव सर्वसाधारण सवत्सर सर्वसाधारण शिंगणापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला पोहेगाव सर्वसाधारण महिला आता या सोडतीनंतर संभाव्य उमेदवारांच्या चर्चांना वेग आला असून तालुक्यातील राजकीय समीकरणे कशी बदलतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे अशाप्रमाणे आरक्षण जाहीर झाले असून अधिक माहिती तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी ससाने कोपरगाव पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पंचायत समिती कोपरगावच्या गणाच्या जागांसाठी आरक्षणाची सोडत आज या कोपरगाव तहसील कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर सभागृहात सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित पक्षाचे प्रतिनिधी आणि मीडियाचे प्रतिनिधी यांच्या समोर काढण्यात आलेली आहे त्यानुसार सुरेगाव हा गण जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे बत्तीस धामोरी जो आहे तो अनुसूचित जमातीसाठी आरक्षित राहिलेला आहे तेहतीस ब्राह्मणगाव गण आहे तो नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठीचा आहे चौतीस करंजी बुद्रुक हा गण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आहे पस्तीस वारी हा गण अनुसूचित जातीसाठीचा आहे छत्तीस संवत्सर हा गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे सदोतीस शिंगणापूर हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे अडतीस कोळपेवाडी हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे एकोणचाळीस चांदे कसारे हा गण सर्वसाधारणसाठी आहे आणि चाळीस पोहेगाव बुद्रुक हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित राहिलेला आहे अशा प्रकारे एकूण दहा गण जे आहेत कोपरगाव पंचायत समितीच्या अंतर्गत या दहा गणातील एक अनुसूचित जातीसाठी एक अनुसूचित जमातीसाठी एक अनु एक नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी एक नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आणि दो चार गण सर्वसाधारण महिलांसाठी आणि दोन गण हे सर्वसाधारणसाठी किंवा अनरक्षित अशा प्रकारे आरक्षण आज रोजी निघालेलं आहे या आरक्षण प्रक्रियेमध्ये मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार उपजिल्हाधिकारी पुनर्वसन श्रीमती सायली सोळंके मॅडम या उपस्थित राहिल्या त्यांनी या ठिकाणी आरक्षण प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे तसे सर्व मीडियाचे प्रतिनिधी सर्व लोकप्रतिनिधी हे देखील उपस्थित राहून शांततेत आरक्षण प्रक्रिया आपली पार पडलेली आहे हरकत। यामध्ये हरकतीसाठी वेळ जो आहे जो आयोगाने कार्यक्रम दिलेला आहे त्याच्यानुसार चौदा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये ज्यांना हरकत घ्यायची असेल त्यांनी हरकत मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात सबमिट करायची जिल्हा परिषदेच्या गटाचं जिल्हा परिषद गटाच्या आरक्षणाबाबत मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी होणार आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्या आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर त्याचे आरक्षणाचे तपशील जाहीर होईल